नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत AI विद्यापीठाबद्दल आलेली अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. येत्या जूनपासून राज्यात AI विद्यापीठ. पुणे. कृत्रिम बुद्धिमत्तेचे म्हणजेच AI वाढते महत्त्व लक्षात घेऊन राज्य सरकार राज्यात AI विद्यापीठ सुरू करणार. तर ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली कृती समितीची स्थापना करण्यात आली आहे. येत्या जूनमध्ये AI विद्यापीठ सुरू होईल, अशी माहिती उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. महाराष्ट्र मंडळाचे चंद्रशेखर आगाशे शारीरिक शिक्षण महाविद्यालय CACPE आणि MESचे गगवारे कॉलेज ऑफ कॉमर्स यांच्यातर्फे आयोजित BC to AD before ChatGPT to AI disruption या परिषदेच्या उद्घाटनाच्या वेळी पाटील बोलत होते. महाराष्ट्रीय मंडळ महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष एअर मार्शल निवृत्त भूषण गोखले, MISचे उपाध्यक्ष प्रदीप नाईक, MISच्या नियामक मंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे, महाराष्ट्रीय मंडळाचे सचिव रोहन दामले, शिक्षण संचालक नेहा दामले, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आंतरविद्याशाखीय अभ्यास शाखेचे अधिष्ठाता डॉक्टर संजय तांबट, महाराष्ट्र ज्ञान महामंडळाचे मुख्य मार्गदर्शक डॉक्टर विवेक सावंत, CAPCEच्या प्राचार्य डॉक्टर सोपान कांगणे, आबासाहेब गगवारे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक देसर, डॉक्टर परिषदेच्या समन्वयिका डॉक्टर श्रद्धा नाईक यावेळी उपस्थित होते. पाटील म्हणाले, आज देशात प्रत्येक क्षेत्रात आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरण्याचे प्रमाण वाढत आहे. या क्षेत्रात देशाने उशिराने सुरुवात केली असली तरी नजीकच्या भविष्यात आपला देश त्यामध्ये मोठी प्रगती करेल. आता प्रत्येक क्षेत्रात AIचा वापर वाढत आहे. राज्यामध्ये नवीन सरकार सत्तेत आल्यानंतर भविष्यकाळात AIच्या वापरावर अधिक भर देण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा प्रयत्न आहे. पालकमंत्र्यांची नेमणूक AIद्वारे. काही दिवसांपूर्वी शिर्डीमध्ये भाजपच्या अधिवेशनात राज्याचे माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांच्यासोबत चर्चा सुरू असताना त्यांनी AIचा वापर उपयुक्ततेचे प्रात्यक्षिक दाखविले. राज्यात विविध शहरांतील पालकमंत्री नेमण्याची प्रक्रिया झाली नव्हती. शेलार यांनी AIच्या माध्यमातून पालकमंत्र्यांची यादी तयार करून दाखविली. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तेथे आले आणि त्यांना ही यादी दाखवल्यावर त्यांनी ही यादी सध्याच्या राजकीय परिस्थितीनुसार करण्याची सूचना केली. त्यानुसार यादी काढली. त्यामुळे सध्याचे पालकमंत्री हे AIचा वापर करून नेमण्यात आल्याचा किस्सा पाटील यांनी सांगितला. तर ही होती राज्यात AI विद्यापीठ सुरू करण्याबद्दलची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.